श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या भक्तांना जर कोणी उगाचच त्रास दिला तर स्वामी त्यांना कशी काय शिक्षा द्यायचे ते आपण या कथेतून पाहणार आहोत. आणि स्वामींच्या लीला आपण तर ऐकतोच आहेत, तर त्यातलीच ही स्वामींची एक अशी लीला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला हे स्वामींची लीला काय आहे ते ऐकायला मिळेल. तर अक्कलकोटामध्ये कोंडू नाना नावाचे स्वामी समर्थांचे परमभक्त राहत होते आणि स्वामींच्या नामात ते सदैव दंग असायचे. एकदा खास बागेतून येत असताना त्यांना खूप तहान लागली. तिथे जी विहीर होती त्या विहिरीचे पाणी प्यायचे म्हणून त्यांनी विहिरीतले पाणी काढले, स्वच्छ हातपाय धुतले आणि आता पाणी पिणार एवढ्यातच बमगाड साहेब तिथून जात होते. विहिरीचे पाणी कोणीतरी खराब करतो आहे असे भासून वाटले त्यांना आणि कसलीही चौकशी न करता त्यांनी स्वामी भक्त कोंडू नाना यांना चार शिव्या घातल्या आणि वरून बुटाच्या चार लाथा सुद्धा मारल्या. कोंडू नाना या अनपेक्षित हल्ल्याने एकदम बावचळले. त्यांना काय होते ते कळतच नव्हते. त्यांना साहेबांचा हा उर्मटपणा सहन झाला नाही. संस्थानात संस्थानात तक्रार करण्यात काहीच अर्थ नव्हता, म्हणून ते धावत धावत स्वामींपाशी आले. घडलेला सर्व वृत्तांत त्यांनी स्वामींना सांगितला. स्वामींनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. ते कोंडूनानांना आश्वासक शब्दात काहीच बोलले नाही. संध्याकाळी काय झाले तर बमगाड साहेब राजवाड्यातून परत येत असताना त्यांच्या पायाला आडव्या पडलेल्या ओंडक्यांचा जबरदस्त धक्का लागला. ज्या पायाने त्यांनी कोंडू नानांना चार लाथा मारल्या होत्या त्याच पायाला इजा झाली होती. आणि असेच काही दिवस लोटले, पण पाय बरा होण्याऐवजी त्याची व्याधी अजूनच जास्त वाढत गेली. डॉक्टरांनी खूप उपाय केले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. संस्थानात मोरोकाशी नावाचा एक मामलेदार होता. तो म्हणाला की साहेब, स्वामींपाशी जा, ते तुमच्या पायाचा निश्चय उपाय करतील. बमगाड साहेब स्वामी समर्थापाशी आले. स्वामींना त्यांनी नमस्कार केला.
आणि आपली व्याधी दाखवली. तेव्हा स्वामी त्यांना चटकन म्हणाले, अरे गाढवा, मला काय विचारतोस? साहेबांच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागवलेले आहेत, परंतु त्याला कारण कळेना. तेव्हा स्वामी कडाडले, कडकडून बोलले, अरे तू आम्हाला कारण नसताना लाथा मारतोस, लाज वाटत नाही का तुला? साहेबांच्या सारा प्रकार लक्षात आला. स्वामी भक्तांच्या कमरेत आपण कारण नसताना लाथा मारलेले त्यांना आठवले आणि तो लगेच स्वामींच्या चरणावर कोसळला. क्षमा मागितली त्याने स्वामींची. स्वामींना पण त्याची दया आली. खूप दिवस त्याचा पाय दुखावलेलाच होता. स्वामींनी त्याच्यावर उपाय सुचवले आणि बमगाड साहेबांचा पाय नंतर बरा झाला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्याचे सुखानो आपण नेहमी भगवंताच्या हातात द्यावे. भगवंत आपले आयुष्य मार्ग असा आखून देईल तसे आपण वागावे. नामाची सतत क्षण मात्र न सोडता त्याच्या स्मरणातच आपले विहित कार्यक्रम त्याच्या साक्षीने पार पाडावेत. एक लक्षात ठेवा की परमेश्वर आपला एकमेव त्राता आहे, माणूस नाही. मानवी कर्तृत्वाला खूप मर्यादा आहेत, परंतु परमेश्वर आकाशव्यापी आहे. तो आपले संरक्षण नीट करतो, एवढा आपण विश्वास तर ठेवलाच पाहिजे. आणि आता आपण छोटासा स्वामींचा तारक मंत्र म्हणूया, कृपा तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.